तुम्हाला माहिती आहे, काही कथा ह्या फक्त ऐकण्यापुरत्या नसतात. त्या खरं तर आपल्या आयुष्याला एक वेगळी दिशा देतात, काहीतरी गूढ शिकवून जातात. आज आपण संत तुकारामांच्या आयुष्यातल्या अशाच एका पॉवरफुल क्षणाची गोष्ट पाहणार आहोत. एक अशी कथा जी आपल्याला भक्तीचा खरा अर्थ काय आहे हे दाखवून देईल. जरा विचार करा की आपण जे काही लिहितो, जे काही बोलतो, ते शब्द, ते विचार फक्त फक्त एका अहंकाराच्या भावनेमुळे जळून राख झाले तर काय वाटेल? हाच प्रश्न हाच प्रश्न आपल्याला थेट संत तुकारामांच्या आयुष्यातल्या त्या गूढ रात्रीत घेऊन जातो. ती रात्र जिथे भक्ती आणि अहंकार यांच्यातली अगदी बारीक रेषा पुसली गेली होती. तर मग हे जे काही गूढ आहे ते समजून घेण्यासाठी आपल्याला आधी संत तुकारामांच्या शब्दांमध्ये किती ताकद होती आणि त्यांचं समर्पण किती खोल होतं हे जाणून घ्यावं लागेल. आणि म्हणूनच आपल्या कथेचा पहिला भाग इथूनच सुरू होतो, शब्द आणि समर्पण. म्हणजे बघा, संत तुकारामांसाठी त्यांचे अभंग म्हणजे काही फक्त कविता नव्हती, अजिबात नाही. त्यांच्यासाठी लिहिणं ही एक कला नव्हती, ती एक खोल, एक आध्यात्मिक साधना होती. त्यांचे शब्द म्हणजे निव्वळ अक्षरांची जुळवाजुळव नव्हती, तो तर त्यांच्या आत्म्याचा आवाज होता. खरं तर त्यांचे अभंग म्हणजे त्यांचे प्राण होते. त्यांची प्रत्येक ओळ, प्रत्येक शब्द तो थेट त्यांच्या हृदयातून यायचा, पूर्ण समर्पणाच्या भावनेतून. असं वाटायचं जणू काही ते स्वतः विठ्ठलाशी थेट बोलत आहेत. पण मग एका रात्री काहीतरी वेगळं घडलं. सगळं शांत होतं, पण त्याच शांततेत, या भक्तीच्या प्रवाहात एक असं वळण आलं ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल. एक नाट्यमय वळण, आणि इथूनच एका मोठ्या संघर्षाची ठिणगी पडली. त्या रात्री तुकारामांनी जो अभंग लिहिला ना, त्यात तो नेहमीचा समर्पणाचा भाव नव्हता, नाही. उलट त्यात दुःख होतं, वेदना होती, एक प्रकारची तक्रार होती. आणि नकळतपणे, अगदी नकळतपणे त्यात मीपणाची, अहंकाराची एक छोटीशी पण विषारी छटा मिसळली गेली होती. आणि तो प्रश्न काय होता? हे विठ्ठला, मी तुझं नाव सगळीकडे पसरवलं, मग तरीही हे दुःख माझा पिच्छा का सोडत नाहीये? आता बघा, हा फक्त एक प्रश्न नव्हता, हे तर एक आव्हान होतं. जणू ते म्हणत होते, मी तुझ्यासाठी इतकं केलं, मग माझ्याच नशिबी हे दुःख का? या प्रश्नामध्ये भक्तीपेक्षा हक्काची भावना जास्त होती, अपेक्षा भंगाचं दुःख होतं. म्हणजे बघा, इथे दोन गोष्टी आहेत. एका बाजूला आहे पूर्ण समर्पणातून आलेली शुद्ध भक्ती आणि दुसऱ्या बाजूला आहे हक्काच्या भावनेतून आलेली अपमानाची, निराशेची छाया. आणि त्या रात्री तुकारामांच्या अभंगात न कळतपणे हा दुसरा गडद भाव उतरला होता. आणि मग मग त्या रात्री ती गूढ घटना घडली. अशी घटना जिने सगळं काही बदलून टाकलं. चला, आता आपण कथेच्या त्या भागात जाऊया जिथे हे रहस्य आणखी गडद होतं आणि आपल्या समोर एक न सुटणारं कोडं उभं राहतं.
तर झालं असं की संत तुकारामांनी तो अभंग लिहिलेला कागद घेतला आणि जवळच असलेल्या दिव्यापाशी ठेवला आणि मग ते नेहमीप्रमाणे झोपी गेले. अगदी साधी रोजचीच गोष्ट होती ही. रात्र एकदम शांत होती. हवा पूर्णपणे स्तब्ध होती. वारा नाही, वादळ नाही, काही नाही. सगळं काही शांत. आणि म्हणूनच पुढे जे काही घडलं ते इतकं अनाकलनीय आणि आश्चर्यकारक वाटतं.
तर मग विचार करा, अशा शांत स्तब्ध रात्रीनंतर जेव्हा तुकाराम महाराज सकाळी जागे झाले तेव्हा त्यांनी काय पाहिलं असेल? या प्रश्नाच्या उत्तरातच या कथेला एक अद्भुत दैवी वळण मिळतं.
आणि इथेच तर खरा चमत्कार होता. बाकी सगळं काही, अगदी सगळं काही जसंच्या तसं होतं, पण फक्त तो एक कागद, हो तोच कागद ज्यावर अहंकाराच्या भावनेने लिहिलेला अभंग होता, तो जळून पूर्णपणे राख झाला होता. आणि सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे आग आजूबाजूला कुठेच पसरली नव्हती.
मग हा निव्वळ एक अपघात होता की हा कुठला दैवी संकेत होता? चला, आता आपण कथेच्या त्या सर्वोच्च क्षणाकडे जाऊया. तो क्षण जेव्हा तुकारामांना स्वतःच्या आतूनच या रहस्याचा उलगडा झाला.
असं म्हणतात की जेव्हा तुकाराम महाराज ध्यानाला बसले तेव्हा त्यांना आतून एक साक्षात्कार झाला. त्यांच्या अंतर्मनातून एक आवाज आला, जणू काही विठ्ठलच त्यांच्याशी बोलत होता. आणि तो आवाज म्हणाला, तक्रारीचा शब्द भक्ती असू शकतो, पण अहंकाराचा शब्द कधीच भक्ती असू शकत नाही. आणि तो क्षण, तोच या संपूर्ण कथेचा आत्मा आहे. तुकारामांना त्या घटनेमागचा खरा दैवी अर्थ कळला. त्यांच्या डोळ्यांतून पश्चातापाचे अश्रू वाहू लागले, कारण त्यांना समजलं की ही शिक्षा नव्हती, हे तर शुद्धीकरण होतं. त्यांनी ओळखलं आणि ते म्हणाले, विठ्ठला, तू माझा कागद नाही जाळला, तू माझा अहंकार जाळून टाकलास.
तर मग या गोष्टीतून आपल्याला नेमकं काय शिकायला मिळतं? हा फक्त एक चमत्कार नव्हता, यामागे एक खूप खोल आध्यात्मिक सिद्धांत दडलेला आहे. चला, आता आपण भक्तीचा खरा अर्थ काय आहे यावर बोलूया.
वारकरी परंपरेनुसार ही कथा एका खूप महत्त्वाच्या गोष्टीवर प्रकाश टाकते. देव काय स्वीकारतो? तो भक्ताची भक्ती स्वीकारतो, त्याचं दुःख त्याचं दुःख स्वीकारतो, अगदी त्याचे प्रश्नही स्वीकारतो. पण एक गोष्ट आहे जी तो नाकारतो आणि ती म्हणजे अधिकारबोध, म्हणजे हक्काची भावना. भक्त देवाला प्रार्थना करू शकतो, पण त्याच्याकडे हिशोब नाही मागू शकत. आणि या संकल्पनेला आध्यात्मिक भाषेत एक खूप सुंदर नाव आहे, अहंकार दहन लीला. लीला म्हणजे काय? तर दैवी खेळ. म्हणजे जेव्हा देव स्वतः हस्तक्षेप करून भक्ताचा अहंकार नष्ट करतो आणि त्याला आतून शुद्ध करतो, त्या दैवी खेळालाच अहंकार दहन लीला असं म्हटलं जातं. आता या कथेच्या संदर्भात एक गोष्ट जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या घटनेचा थेट उल्लेख तुकाराम गाथा या ग्रंथात सापडत नाही. ही वारकरी संप्रदायाच्या मौखिक परंपरेतून आलेली एक दृष्टांत कथा आहे. दृष्टांत कथा म्हणजे काय? तर एक उदाहरण. एखादं मोठं, खोल आध्यात्मिक तत्व सोप्या भाषेत समजावून सांगण्यासाठी वापरलेली एक बोधकथा.
कीर्तनकार अनेकदा भक्तीचा अर्थ समजावताना या कथेचा उल्लेख करतात.
आणि म्हणूनच ही घटना खरोखर घडली की नाही यापेक्षा त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं हे जास्त महत्त्वाचं आहे. या कथेचा उद्देश इतिहास नोंदवणं नाहीये, तर आंतरिक शुद्धीकरण म्हणजे आतून शुद्ध होण्याची प्रक्रिया कशी होते हे समजावून सांगणं आहे.
म्हणून तर असं म्हणतात की ती घटना विनाशाची नव्हतीच, ती तर नवनिर्मितीची होती. विठ्ठलाने अभंग नाही जाळला, तर त्या निमित्ताने आपल्या भक्ताला अजून शुद्ध, अजून पवित्र केलं. ही शिक्षा नव्हती, ही तर एक दैवी कृपा होती.
आणि खरं तर हाच या संपूर्ण कथेचा सार आहे की खऱ्या शुद्ध भक्तीमध्ये फक्त माणसालाच नाही तर त्याच्या शब्दांनाही अग्निदिव्यातून जावं लागतं. ही कथा आपल्याला भक्ती आणि समर्पण यावर पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडते की आपली प्रार्थना ही समर्पणातून येते की कुठल्यातरी अपेक्षेतून.